रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात होतात, त्यामध्ये अनेक दुर्दैवी जीवांचा मृत्यू होतानाची बातमी टीव्ही वर्तमानपत्रातून नेहमीच वाचाव्यास मिळते. पण या खड्ड्यांच्या धक्क्याने ॲम्ब्युलन्समधून मृत घोषित केलेली व्यक्ती पुन्हा जिवंत झाली तर काय होईल? पण ही अशक्यताप्राय वाटणारी घटना नुकतीच घडली. एखाद्या व्यक्तीला रस्त्यावरील खड्ड्यांच्या धक्क्याने नवीन वर्षाचा जणू पुनर्जन्मच मिळाला की काय, अशी ही घटना नेमकी कोठे व कशी घडली याबाबतचीच ही स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. Kolhapuraतील कसबा बावड्यातील पांडुरंग उल्पे यांना घाम येऊन हृदयविकाराचा झटका आला. त्यांना Kolhapuraतील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र त्यांची प्रकृती खालावल्यानंतरनं त्यांचे हालचाल थांबल्याने त्यांना डॉक्टरांनी सोमवारी घरी नेण्यास सांगितले. ही बातमी त्यांच्या कुटुंबियांसह मित्रपरिवाराला समजली आणि त्यांनी पांडुरंग यांच्या अंत्यविधीची तयारी सुरू केली. परंतु ॲम्ब्युलन्समधून घरी परतत असताना खड्ड्यामुळे ॲम्ब्युलन्सला धक्का बसला आणि पांडुरंग यांच्या शरीराची हालचाल झाली. ही हालचाल ॲम्ब्युलन्समध्ये बसलेल्या त्यांच्या नातेवाईकांना समजताच त्यांनी पुन्हा ॲम्ब्युलन्स रुग्णालयात वळवली. तेथून पुढे उपचार सुरू झाल्यानंतर त्यांच्या हृदयाचे ठोके पूर्ववत सुरू झाले. या गोष्टीला आता दोन ते तीन दिवस उलटून गेले आहेत. ते सध्या घरी विश्रांती घेत असल्याचे त्यांच्या नातेवाईकांकडून सांगण्यात येत आहे. काळ आला होता पण वेळ नाही. ही स्टोरी नेमकी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.